घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आपल्याला इथं जंगली केळी भेटली. बघा, इकडं डोंगरात आलेलं आहेत आणि ह्याचं बघा जंगली केळीची असं एक खूट काढलं आहे. तर ही एकदम कॅन्सरवर चालते, पोटातले विकार असतील सर्व विकारावर, आणि पोटात काही कुणी घालक खाऊ घालतात, कप खोकला, कप कपाचे रोग.
दमा, कप, खोकला.
आणि तांत्रिक कामात घालक म्हणजे काय मैत्रिणी माहिती आहे का? घालक घालक घातल्यानंतर पोटामध्ये गाठ तयार होते. तर ही जर केळं काही क्रिया करून खाल्ली तरी चालते, पण ही पॉवरफुल आहे मित्रांनो. ह्याचा कंद काही खाताना बी आपल्या आपल्या काळजीनं खायचं आहे. पोटातून काही बी तांत्रिक गोष्टी घातलेल्या असतात ते काढताना जरा थोडं सांभाळून खायचं असतं. त्या बघा आपल्याला असा इकडे कंद काढायचा चालू आहे. ह्याचा थोडा मधला कंद काढायचा आहे. पेडेकर गुरुजी कंद काढते त्याचा, आणि कंद घ्यायचा आपल्याला ही घरी नेऊन भाजून खायचं आहे व्यवस्थित, आणि दुसऱ्या पेशंटला पण द्यायचं. पण असं वाटतं लोकांना की सहजासहजी, पण बघा इथून आपण बरेच असा उंच डोंगरावरून बघा तिथून वरून क झाड काढलेलं आहे. आणि ह्याचे केळं बघा आता जवळून तुम्ही हे बघा, ह्याच्यामध्ये मकासारखे दाणे असतात मित्रांनो. हे कॅन्सरवर पण वनस्पती चालते. ह्याचं दूध बघा एकदम लाल कलरचं आहे. ह्याचं बघा इकडून बघा कंद हे आपण काढलं तुटलं तर पाणी बदबदा गळतं आहे. हे असं जड आहे का पाटील? किती वजन असेल तरी? चार पाच किलोच्या वर आहे.
पाच किलोच्या वर आहे.
पा बघा पाटलाने हातात लय म्हणजे पाच सहा किलोच्या वर आहे, जड आहे कंद. आणि असे आता आपली संध्याकाळी ह्याची प मस्त आता भाजी बनवायची, भाजी करून जंगली भाजीचा आनंद घ्यायचा आहे. आणि इथं बघा आता मधला कंदाचं तुम्हाला ही बघा आपल्याला पोटामधला कप, तुमच्या पोटात काही खाऊ घातलेलं, खोकला, दमा, ही बघा एवढा कंद घ्यायचा असा, ही मधला एवढाच एवढ एवढाच घ्यायचा आहे ना, अजून साळून घ्यायचा आहे ना.
खोकला, चाळून घ्यायचं, चाळून घ्यायचं असं. हं.
बघा असं अजून साळून घ्यायचं आहे, तेवढा घ्यायचा आहे ना.
हं.
बघा तेवढा तेवढा घ्यायचा. हां, ते खराब होता कंद.
हं.
तसे तुकडे घ्यायचेत का?
तुकडे म्हणजे खाय खायला चालतात नाही.
नाही नाही, लय वाटलं तसे तुकडे काढू नका तसं. बघा बघा आता गुरुजी काय
हे असं तुकडं करून हे खाल्ल्याच्या नंतर दमा, कॅन्सर सगळं बरं होतंय.
बघा हे असं खायचं हे. आणि असं जरी कंद खाल्ला तर तुमच्या पोटामध्ये घालक खाऊ घातलेलं, कोणी वशीकरण खाऊ घातलेलं असेल, कोणी तांत्रिक खाऊ घातलं असेल, हे सर्व एक दोनदा जरी खाल्ला का ह्याचा कंद तरी पोटातलं निघून जाते मित्रांनो. हे आमच्या गुरुनं सांगितलेला एक उपाय आहे, पुस्तकात हे कुठं भेटत नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. हे परत तुम्हाला रगत रोहिडीच्या एका व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. राम राम, साईराम.